आपलं चॅनल, आपला आवाज, KTVNews Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri. काळाची गरज म्हणून शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद स्वीकारलं आणि आज ते अतिशय संयम ठेवून काम करत असल्याचं प्रतिपादन रत्नागिरी जिल्हा बँकेचे चेअरमन आणि राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी केलं आहे.
चोरगे साहेब, आपण एक नेते आहात महाराष्ट्रातील.
नेता नाही.
महाविकास आघाडी सरकारला वर्ष पूर्ण झालेले आहे, आपण कसे पाहता नेमका ह्याच्याकडे?
कसं आहे, महाविकास आघाडी कशा पद्धतीनं झाली हे सगळ्यांना माहिती आहे. आणि हे होत असताना माझ्यासारखा काय म्हणेल की त्यांना किती मुदत मिळाली. उद्धवसाहेब ठाकरे हे काय पूर्वी प्रशासनातले अनुभवी नव्हते, पण एक काळाची गरज म्हणून त्यांनी मुख्यमंत्रीपद स्वीकारलं. स्वीकारल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राची प्रशासनाची, शासनाची काय पद्धत आहे, परिस्थिती काय, सगळं बघण्यामध्ये 2-3 महिने गेले. तेवढ्यात करोनाच्या लॉकडाऊन झाला आणि या लॉकडाऊनमध्ये सुद्धा जे काम केलं त्याने हे वाखाणण्यासारखं काम आहे. जो हे कोणी केलंय, जो संयमी आहे, विद्वान आहे, ज्याला माहिती आहे, त्या माणूस करू शकतो, दुसरा माणूस करू शकला नाही. अनेक प्रकारे त्यांच्यावर टीका झाली, अनेक प्रकारे त्यांना उठवण्यात आलं, का काही करून ते चिडतील, पण त्या माणसानं कधीही आपला तोल कधी ढवळू दिला नाही. काय काय प्रसंग आले त्यांच्यावर, कोणी टिकला नसता, पण त्याने अगदी त्यांच्या अगदी खाजगी जीवनापर्यंत आले, पण कोणी त्याने कधीही आपला तोल ढवळू दिला नाही. आणि मग हे सगळं पूर्ण झाल्यावर आज जी परिस्थिती आहे ही परिस्थिती केवळ आणि केवळ त्यांच्या संयमामुळं आणि अभ्यासी वृत्तीमुळं आहे.
एकीकडे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार उत्तम काम करत असल्यानं कितीही टीका झाली तरी हे सरकार 5 वर्ष पूर्ण करेल असा विश्वास डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी KTVजवळ बोलताना व्यक्त केला आहे आणि टीका करणाऱ्यांवर जबरदस्त प्रहार केला आहे.
काय वाटतं आपल्याला भविष्यात?
राहणार ही राहणार. आता तुम्हाला उदाहरण, 6 पैकी 5 निवडून आले, जे नागपूर आणि तुमचे पुण्याचे होते, कायम भाजपचे होते, त्या लोकांनी सुद्धा विचार केला. हे केवळ का विचार केला असेल तर ह्या वर्षभराचा कारभार बघूनच केला ना, कारण ही पदवीधर मंडळी आहेत, ही मंडळी शिक्षक आहेत, ही काय अडाणी नव्हेत, त्याने अभ्यासपूर्वक मतदान केलेलं आहे. त्याचा अर्थ माझ्यासारख्या तरी असा वाटतो, पुढे भविष्यात 4 वर्षात काय होईल काय सांगता येत नाही, पण आत्ताची जी परिस्थिती आहे ही महाविकास आघाडीला चांगली आहे असं मला वाटतं.
अच्छा, म्हणजे आपल्याला वाटतं हे सरकार 5 वर्ष पूर्ण
टिकणार, टिकणार, कुणी कितीही म्हणू दे.
अच्छा.
पण एक आहे की कसं आहे की आपण भावाभावात मध्ये सुद्धा कधी कधी वाद होतात, कमी जास्त, पण आपण सगळेच मतं का आपण एकमेकाला पटत नाहीत, अशी मतं ज्यावेळी व्यक्त करतात, पण व्यक्त करणाऱ्या नेत्यांनी सुद्धा थोडं तारतम्य, कारण मला तेवढं आहे, मी माझं वय पण 70 आहे, पवार साहेबा एवढं नसलं तरी 10 वर्षांनी कमी आहे.
अच्छा.
मला सांगण्याचा अधिकार आहे की प्रत्येक आघाडीतल्या घटकातील नेत्यांनी तारतम्य ठेवून इतरांच्यावर टीका करावी.
केंद्र शासनानं लागू केलेलं कृषी विधेयक शेतकऱ्यांच्या हिताचं नसल्यानं मागील 8 दिवसांपासून लाखो शेतकरी आंदोलन करत आहेत, कारण तो कायदा शेतकऱ्यांच्या हिताचा नसल्याचं डॉक्टर चोरगे म्हणाले आणि शेतकऱ्यांचं सुरू असलेलं आंदोलन योग्यच असल्याचं त्यांनी सांगितलं.
कसं आहे माहिती आहे का की जे कृषी विधेयक काय त्यामध्ये 2-3 कळीचे मुद्दे असे आहेत साहेब की साठवणुकीला त्यांनी उत्तेजन दिलं आहे. म्हणजे आज ज्याच्याकडे पैसा आहे तो इतकं साठवणार धान्य की समजा एखाद्या मोठ्या उद्योगपतीकडं पैसा आहे तो सगळं धान्य घेऊन साठवू शकतो, स्केअरसिटी निर्माण करू शकतो आणि मग ज्यावेळी बाजारात धान्य असेल कुठल्याही दरानं तो बाजारात माल आणू शकतो.
अच्छा.
हा वाईट आहे. नंतर कॉर्पोरेट हे शेती म्हणजे जी शेती भाड्यानं देणार म्हणजे कंपन्यांना, त्या भाड्यानं देतील हो, 1 वर्ष ते देतील, दर देतील. ज्यावेळी दर मिळतोय असं कळेल त्यावेळी शेतकरी काय करणार, लागवड मोठी करणार. त्यावेळी कंपनी काय म्हणणार, मागच्या वेळी बटाट्याची लागवड केली एका कंपनीने करायला लावली आलूची, आणि मग ज्यावेळी उत्पन्न वाढलं त्यावेळी त्या कंपनीने काय केलं की एवढं एक मोठा असा गोल केला, ह्या गोलमधून जो बटाटा जाईल तोच खरेदी करण्यात येईल, बाकीचा टाकू द्या तुमचं तुम्ही बघा. असं झालं तर शेतकऱ्याने कुठं जायचं?
अच्छा.
आणि मग डिस्प्यूट झाला तर त्या डिस्प्यूटमध्ये जो डेप्युटी कलेक्टर असेल किंवा कलेक्टर असेल त्याला अधिकार, त्याच्याकडे केस चालणार. कोण वकील नेमणार हो? शेतकऱ्याला परवडणार आहे? आणि शेतकऱ्याला विक्रीचा अधिकार कधी नव्हता. आम्ही माझी केळं मी विकली नेऊन, माझा आंबा मी कोल्हापुरात नेऊन विकला, मला कुठं बंदी होती?
म्हणजे थोडक्यात शेतकऱ्यांचं आंदोलन हे बरोबर आहे.
बरोबर आहे.
अच्छा.
अहो त्याशिवाय जवळजवळ 96,000 ट्रॅक्टर आता तिथं आहेत, लोक कोटीच्या पुढे आहेत, ते काय येडे आहेत काय?
भारत हा कृषीप्रधान देश आहे असं म्हटलं जातं, परंतु ही संकल्पनाच चुकीची असल्याचं डॉक्टर तानाजीराव चोरगे KTVजवळ बोलताना म्हणाले आणि याविषयीची सविस्तर माहिती त्यांनी दिली.
का शासन यांच्याकडे पाहत नाही?
काय आता त्यांना काय करायचं आहे त्यांना माहीत नाही नेमकं.
हमीभाव हा महत्वाचा मुद्दा.
हमीभाव हा पहिल्यापासूनचा मुद्दाच आहे साहेब. आणि हमीभाव किती ठरवला कुठल्याही सरकारनं तर प्रत्यक्षात मंडईमध्ये मार्केटमध्ये तो दिला जात नाही ना.
अच्छा.
अशी कुठेही तरतूद नाही की हमीभावाशिवाय खरेदी करू नका. लिलाव होतो तिथं, मग लिलाव कधी हमीभावानं होतो, हमीभावाच्या वर पण होतो आणि कधी 40 पैशाने कांदा पण जातो. हे नसायला पाहिजे हो. <clears throat> पण शेतकरी कसा असतो, समजा बाजार आणला, दुर्दैवानं शेतकऱ्याचा कुठलाही माल हा पेरिसेबल आहे, म्हणजे नाशवंत आहे. 1, 2, 3 दिवस झाले की त्याला तो विकावाच लागतो.
ठेवताय
तसं कुठल्याही उद्योगपतीचा माल नाशवंत नसतो. स्टील किती दिवस ठेवा काय होत नाही.
ते बरोबर साठवून ठेवा.
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी आहे, या देशामध्ये आपण म्हणतो कृषीप्रधान देश आहे, पण जी खायची वस्तू आहे खायची त्याचा दर गिराईक ठरवतं. आणि जी कशाच कामाची आहे, मोबाईल आहे, तुम्ही मोबाईल घ्यायला गेलात किंवा पेन घ्यायला गेलात तर तो दुकानदार जी किंमत सांगतो ती तुम्ही मुकाट्याने देता. आणि आमच्या मात्र भाजी विकणारी एखादी महिला असेल, भगिनी असेल, मग तिचा भाजीपाला घ्यायला गेला तर 2 रुपयाला देतेस, 8 आण्याला देतेस. म्हणजे हे गिरायकाने ठरवायचं आणि म्हणायचं की आमचा देश कृषीप्रधान आहे आणि आमचा देश मोठा होणार आहे. कसा मोठा होईल असा? अहो, ज्या देशामध्ये बुटाला एअर कंडिशन रूम असते आणि भाजी विकायला गटराच्या कडेला, कसली स्वप्न आपण बघतोय?
खरं.
आणि कुणी करायचे?
आपण नेमकं हे कुणाला उद्देशून बोलताय? केंद्र शासनाला?
दोन्ही शासनाला.
अच्छा, राज्य शासनाला.
हो, हा मी शेतकरी म्हणून बोलतो, हे कृषीचा तज्ञ म्हणून बोलतोय, कुठला कार्यकर्ते का हे नाही, मी पक्षाचा म्हणून बोलत नाही,
अच्छा अच्छा, ओके.
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
पण कुठेतरी बदल करण्याची गरज आहे.
हां.
दरम्यान रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 63व्या वर्धापन दिनानिमित्त बँकेच्या मुख्य कार्यालयात सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उद्योजक किरण उर्फ भैया सामंत, सुधाकरराव सावंत आदींचा चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी औपचारिक सत्कार केला.
वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासदांनी मी पुन्हा चेअरमन व्हावं म्हणून मत व्यक्त केलं आहे, त्यामुळे मी पुन्हा चेअरमन होण्यास उत्सुक आहे, असं विद्यमान चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे KTVजवळ बोलताना म्हणाले.
मागच्या कार्यक्रमात सामंत साहेब म्हणाले की पुढील 5 वर्षे पुन्हा डॉक्टर चोरगे साहेबच चेअरमन राहतील की राहावेत अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. आपलं मन काय म्हणते?
कसं आहे की त्यांची इच्छा पहिल्यापासून आहेच, सगळ्या संचालकांची आहे, सगळ्या सभासदांची आहे. आता त्यांची इच्छा आहे ठीक आहे, पण मतदारांची इच्छा पाहिजे ना.
अच्छा, हां.
आणि ते जे निवडून येतील संचालक, त्या संचालकाची इच्छा पण पाहिजे, तर मी चेअरमन होईन.
तुमची इच्छा काय?
पण माझी चेअरमन होण्याची इच्छा आहे ना.
हां, तेच महत्त्वाचं.
कारण मी जनरल बॉडीला जे शब्द दिला त्याला बांधील आहे.
अच्छा.
कारण त्याच वेळी मी सांगितलं होतं मी आता पुढे उभा राहणार नाही, पण जनरल बॉडीने सांगितलं की तुम्ही हो म्हटल्याशिवाय जनरल बॉडी सुरू करणार नाही. त्यावेळी मी त्यांना सांगितलं ठीक आहे, मी पुढच्या वेळी उभा राहीन.
तुम्ही इच्छुक आहात थोडक्यात?
मी आहे ना.
चेअरमन डॉक्टर तानाजीराव चोरगे यांनी बँकेच्या प्रगतीची थोडक्यात माहिती दिली आणि मंत्री, खासदार, आमदार आदी राजकीय नेत्यांनी बँकेच्या कोणत्याही पदावर राहू नये असं मत व्यक्त केलं.
साहेब, राजकारणाचा हस्तक्षेप किती असते बँकिंग क्षेत्रामध्ये?
माझ्या तरी ह्या बँकेमध्ये आमच्या कुठल्याही प्रकारचा राजकीय हस्तक्षेप नाही, कुठल्याही प्रकारचा.
तुम्ही कोणाचंही ऐकत नसल्यामुळे राजकारणी लोक तुमच्यावर नाराज आहेत, खरं आहे का हे नेमकं?
असतील, पण माझ्याजवळ कोण बोलत नाही.
इतर बँकांमध्ये शासनाचा खरोखरच बँका हस्तक्षेप असावा की नसावा? तुम्हाला त्यामागचं कारण काय?
नसावा. कसं आहे की समजा बँकांचा हस्तक्षेप असा म्हणजे काय काय असतं तर वरची मंडळी सांगतात अमक्याला पैसे दे, तमक्याला पैसे दे, ते जर पैसे परत नाही आले तर बँक अडचणीत येते ना, म्हणून नसावा.
अच्छा.
माझं याच्या पुढे असं मत आहे की जे आमदार, खासदार, मंत्री आहेत त्यांनी बँकेतच नसावं.
अच्छा, त्यामागचं कारण?
हे मगाशी सांगितलेलं कारण, हो.
दबाव नसावा त्यांच्या. अच्छा.
जे कुठेही पदाधिकारी नाहीत ते पदाधिकारी बँकेत असावेत.
आपलं चॅनल, आपला आवाज, KTVNews Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.